नमस्कार मित्र, आज आपण सासवडच्या मैदानात आहे आणि सासवडच्या मैदानात <clears throat> ही जोडी गुलालाची पात्र असली आहे. आपण समस्त भैयाशी चर्चा करू. नमस्ते भैया, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्कार. रंगा डायव्हर सुरवडी.
रंगा ड्रायव्हर सुरवडी. आणि तुमच्या ह्या बैलाचं नाव?
पाखऱ्या.
पाखरे. बघा मित्र हो, आज नवीनच जोडी, नवीन बैल आहे, म्हणजे चर्चेत नसलेला बैल आहे, गुलालात आहे, गरीबाचा बैल आहे. तर काय सांगताल भैया, पाखऱ्या आणि कोण होतं जोडीला?
भांडवलकरांचा संग्राम छोटा सासवडचा.
धीरज भांडवलकर यांचा संग्राम, संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा संग्राम होता, छोटा संग्राम.
संग्राम छोटा संग्राम. हा. हा, छोटा संग्राम.
गट सेमी फायनलला कोणी गाडी मारली?
गटाला गाडी आणली आप्पा डायव्हर कारुंडे.
हा.
शेमीला आमचा दादा डायव्हर भाऊ माझा.
हा.
आणि फायनलला आप्पा आणली.
परत फायनल आपण
हा.
तास बी सांगा तशी.
गटाला 3 नंबर तासा पळाला तिसव्या गटात.
हम्म.
शेमीला 7 नंबर शेमीत 5 नंबर तासा कडन उजवीनं बैल पळाला.
हम्म.
आणि फायनलला 4 नंबर तासा पळाला.
होय. आता ह्या तिन्ही फेऱ्यात गाडी कुठल्या ह्या आता लय पळाली, कुठल्या फेऱ्यात गाडी?
शेमीला.
सेमीला.
शेमीला मोठ्या गाड्या होत्या आतमध्ये.
सेमीला होता. हा.
कडन बैल पळाला.
हा, सेमीला चांगल्या गाड्या होत्या ना?
राईट, चांगल्या गाड्या होत्या.
बर. आणि मग त्यावेळेस दादा होता.
दादा होता.
हम्म. दादाने सांगली घरची गाडी.
हा, दादाचाच बैल आहे.
हम्म.
आम्ही दोघं दादा आणि मी भाऊ भाऊ माऊस भाऊ भाऊ आहे आम्ही.
होय. कसा पायरा ठरला?
पायरा रात्री म्हणजे काल 4 वाजता ठरला होता.
हम्म.
अचानकच झालं होतं नियोजन, काय आधी घरबसलं नियोजन नव्हतं, काय नव्हतं.
होय ना?
हा.
बरोबर. आता हा बैल कोणाकडे असतो काही सगळं डिटेल सांगा.
आत्ता बैल ढवळला असतो, दादा ड्रायव्हर ढवळ यांच्याकडे.
हा.
ढवळमध्ये एक 8 दिवस झालं बैल घालावला ढवळला.
बर.
हा, जगदंब कंस्ट्रक्शन रंगा ड्रायव्हर सुरवडी दादा ड्रायव्हर ढवळ या नावानं बैल पळतो.
हम्म. होय ना?
हा.
कसा आहे जाते?
सायदाचा.
सायदात झाला.
हा.
ह्याच्या अगोदर आता कुठं कुठं गुलालात राहिला काय तुम्ही?
आम्ही जास्त करून बिनजोडला पळालोय.
बर.
ढवळला बिनजोडचं सारखं बिनजोड असायचं.
तीन फेऱ्यात कमी पळताय का?
3 फेऱ्यात पण पळतो या, पण बैलाला बैल लागत नव्हता.
हम्म.
बैलाची काया बघून कोण बैलाला बैल मोठा बैल देत नाही, त्यामुळे आम्ही थोडा अंधारात काय अंधारात बैल आहे.
हम्म. आणि त्यामुळे चर्चेत नाही, अंधारात बैल आहे. होय.
आता आप्पा डायव्हर कारुंडे आणि भैया डायव्हर लोणी.
आजचा पायरा कोणाकडे होणार?
ह्यांनी.
हा, त्या दोघांना नेलं.
बर. निकाल झालेला नाही त्यामुळे आपण नंबर विचारत नाही, पण गुलाल झाला हा सगळ्यात महत्वाचा.
गुलाल झाला हा सगळ्यात महत्वाचा आहे आम्हाला.
हा. आणि त्याचबरोबर काय सांगाल, म्हणजे आज सर्वसामान्य ज्यावेळेस बैलाचा गुलाल होतो, सर्वसामान्य मालकाचा बी सर्वसामान्य बैलाचा बी, जो दोन्ही अंधारात आहेत, तर त्यावेळेची तुमची मनस्थिती कशी?
आज लय आनंद झाला बैलानं.
हम्म.
एक 2 वर्ष झालं आम्ही गट काढायला जाईल त्या मैदानात, शेमीला बैल बैलाला पुरत नव्हता.
हम्म.
आम्ही जास्त करून वासरात पळालो बैल मिळत नसल्या कारणानं.
हम्म. हम्म.
पण आज बैलाला बैल लागला, बैलानं करून दाखवलं की बैल काय आहे ती. हे त्यांना नाव राखलं, आमचं बी नाव राखलं.
आजपर्यंत कुठंच बैलाची मुलाखतच दिसली नाही किंवा फायनल.
नाहीच, कधीच कोण आलंच नाही युट्यूबवाले आमच्यापाशी, पहिल्यांदा तुम्हीच आलाय.
हा, ह्याच्या आधीचा फायनल कुठं होता कोणमध्ये?
तरडपला आम्ही एक नंबर केलता. तिन्ही फेर कडन पळून एक नंबर केलता. HF डिलक्सचं मैदान होतं तरडपचं.
त्यावेळेस सुद्धा मुलाखत नाही?
कुणीच नाही.
तेच आपण काम करतो की गरीब.
खांडतचं तुमचं मैदान झालं ना, तिथं 3 नंबर केला. ब्रह्मणपूरचा मल्हार म्हणून तो मोठा खोंड पळतो बघा, त्या खोंडासोबत होतो आपण.
होय.
तिथं 3 नंबर केला आणि आज हे तिसरा गोल आला आमचा 3 फेऱ्याचा.
होय ना. ते असंच कायम तुम्ही चर्चेत राहावं, गोलावर राहावं, हीच आमच्याकडून एक शुभेच्छा असतील आणि बैल चर्चेत राहावा. बरं, त्याच्याबरोबर काय करा तुम्ही, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रंगा ड्रायव्हर सुरवडी. मोबाईल नंबर 7057713973.
अजून एकदा सांगा.
7057713973.
म्हणजे काय पायऱ्यासाठी तुम्हाला आपला फोन येईल, आमच्यासारख्याला फोन करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्हाला फोन करतील म्हणजे.
100%.
तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.